नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चटपटीत अशी भरलेली कारली बनवून दाखवणार आहे. ही कारली तुम्ही प्रवासामध्ये दोन ते तीन दिवस नेऊन खाऊ शकता. छान अशी ही चटपटीत खायला लागतात. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर आपण सुरुवात करायची आहे भरलेली कारली बनवायला. तर चला सुरुवात करूया चटपटीत भरलेली कारली बनवायला.
पाव किलो मी कारली घेतलेली आहेत बघा, अशी छोटी छोटी कारली घेतली आहेत. आपल्याला भरलेली कारली करायची असली तर छोटी कारली घ्यायची. पाणी घालूया याच्यामध्ये, थोडं मीठ घालायचं आहे. कारली या पाण्याच्या मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे या प्रकारे. छान असे मी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले, ते पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. कारल्यामधलं पाणी काढून टाकलेलं आहे मी. तर आता ही कारली आपण चिरून घ्यायची आहे. तुम्ही हा देठ ठेवलात नाही ठेवलात तरी चालेल, काढून टाकलात तरी चालेल. मी काढून टाकते आणि असं मध्ये आपण सुरीने त्याला चिरायचं आहे या प्रकारे. हे बघा, असं चिरून घ्यायचं आहे आपण. का त्याच्या ज्या आतल्या बिया आहेत त्या आपण काढून टाकायच्या त्या प्रकारे अशा अंगठ्याच्या साहाय्याने. हे बघा, ह्या अशा बिया काढून टाकायच्या आपण. सगळी कारली आपण चिरून घ्यायची आहेत. सगळी कारली बघा मी अशी चिरून घेतलेली आहेत आणि त्याच्या आतल्या बिया देखील काढलेल्या आहेत या प्रकारे बघा. थोडं मीठ घालायचं आहे आपण याच्यामध्ये, थोडी हळद घालूया. सगळं आपण कारल्याला लावून घ्यायचं आहे मीठ आणि हळद. असं कारल्याला आतमध्ये छान असं लावून घ्यायचं आहे आपण ह्या प्रकारे. छान मीठ आतमध्ये असं बोटाने आणि हळद लावून घ्यायची आहे. हे बघा, या प्रकारे अशी हळद आणि मीठ आपण लावून घ्यायचं आहे सगळीकडे. हळद आणि मीठ छान मी बघा आतपर्यंत लावून घेतलेलं आहे ह्या प्रकारे. तर आता आपण हे साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपण एक मसाला तयार करायचा आहे. गॅसवरती पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. तर एक चमच मी तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे. अर्धा वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही सुक्कं देखील घेऊ शकता, ते पण टाक ते टाकायचं आपण. पाव कप मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते टाकायचे आहेत आपण. आणि हे सगळं आपण छान भाजून घ्यायचं आहे, त्याचा रंग बदलेपर्यंत हे छान आपण भाजून घ्यायचं आहे. हे बघा भाजत आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी अर्धा चमच बडीसोप घालत आहे. तुम्ही नक्की घाला बडीसोप, खूप छान लागतात भरलेली कारली. आणि बस आपल्याला हे एक मिनटं असं परतून घ्यायचं आहे.
सगळं आपलं भाजून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे. आपण शेंगदाणे आणि खोबरं जे भाजून घेतलं होतं ते थंड झालेलं आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आपण काढून घ्यायचं आहे. सात ते आठ पाकळ्या लसूण घेतलेल्या आहेत, ती टाकायची आपण. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त खाता त्याप्रमाणे घ्या. तोडून टाकत आहे. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती टाकायची आपण. थोडीशी चिंच घेतलेली आहे मी, तुम्ही आमचूर पावडर असेल तर ती देखील टाकू शकता. एक चमच गूळ घेतलेला आहे, तो टाकायचा आपण. एक चमच धणे पावडर घेतलेली एक चमच, ती टाकायची आहे. अर्धा चमच जिरे पावडर घेतलेली आहे, ती टाकायची आहे. पाव चमच गरम मसाला घेतलेला आहे, तो टाकायचा आपण. दीड चमच मी मालवणी मसाला घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या साठवणीचा जो पण घरात वापरत असाल मसाला तो टाकू शकता, तो टाकायचा आहे आपण. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, आपण मीठ कारल्यांना पण लावलेलं आहे त्याप्रमाणेच मीठ टाकायचं आहे. हे सगळं साहित्य आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालता. पाणी लागलंच तर अगदी थोडंसं घालून आपण वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी मिक्सरला हे असं जाडसर वाटून घेतलेलं आहे, पाणी न घालता मी वाटून घेतलेलं आहे. मला पाणी नाही लागलेलं आहे जरा पण बिलकुल. तर आता आपण हे भरायचं आहे कारल्यामध्ये. आपले कारल्यांना आपण जे हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं ते आपण घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये जे आपण मसाला बनवलेला आहे तो छान असा आपण भरून घ्यायचा आहे. ह्या प्रकारे असं आपण कारल्यामध्ये छान भरून घ्यायचं आहे. असं सगळ्या कारल्यांमध्ये ह्याच प्रकारे आपण जो मसाला बनवलेला आहे तो भरून घ्यायचा आहे. जसं लागेल तसं आपण भरायचं, एकदम पण असं बाहेर येईपर्यंत नाही भरायचं. ह्या प्रकारे सगळी कारल्यांना मी भरून घेते. सगळी कारली आपली मसाला भरून झालेली आहेत. आपण जे खोबरं आणि शेंगदाणे भाजले होते त्याच पॅनमध्ये मी तेल टाकत आहे. एक दोन तीन चमच तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आपण जी भरली कारली मसाल्यामध्ये ते आपण टाकायचं आहे त्याच्यामध्ये एक एक करून. सगळी कारली आपण पॅनमध्ये टाकून घ्यायची आहे. आता आपण याच्यावरती झाकण लावायचं आहे आणि एक मिनिटभर आपण वाफ येऊन द्यायची आहे. एक मिनटं झालेलं आहे, आपण झाकण काढूया. आता आपण हे कारली आहेत ना पलटी करून घ्यायचे आहेत. दुसरे साईड पण आपण ह्या प्रकारे पलटी करून घ्यायचे सगळे.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहील. आणि तुम्ही कोणत्या शहरामधून माझी रेसिपी बघताय हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर एक लाईक जरूर करा. सगळी कारली मी पलटी करून घेतलेली आहेत. आपण पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस मात्र आपल्याला एकदम कमी करायचा आहे आणि आपण दोन मिनटं पुन्हा आपण एक वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनटं झालेले आहेत, आपण झाकण उघडूया. आपण पुन्हा आपण चमचच्या साहाय्याने आपण कारली उलटी करून घ्यायची आहे. तशी पलटी चारी बाजूने छान अशी कारली शिजली पाहिजे. पलटी करून घ्यायची सगळी कारली. कारल्यामध्ये भरण्यासाठी मसाला बनवला होता तो थोडा राहिलेला आहे, तो पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. या प्रकारे आपण छान मिक्स करून घेऊया कारल्यांमध्ये मसाला. हे बघा, ही छोटी वाटी आहे. हे जे एक मिक्सरला लागला होता मसाला ते पाणी आहे. तर एक छोटी वाटी भरून मी ह्याच्यामध्ये पाणी टाकत आहे. मिक्स करून घ्यायचे आहेत. कारली छान मिक्स करून घेतलीत मी सगळीकडे मसाला. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि छान कारली शिजून घ्यायची आहेत. दोन मिनटानंतर झाकण उघडत आहे मी आणि अशी चमचने आपण मिक्स करायचे, कारण ते करपू शकतात, म्हणून शिजेपर्यंत आपण मध्ये मध्ये झाकण उघडून अशी मिक्स करायची आहेत कारली, म्हणजे ती छान अशी सगळीकडे शिजली जातील. पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि ही शिजून घ्यायची आहेत. मध्ये मध्ये आपण झाकण उघडून बघायचं आहे. कारली बघूया आपण. एक पाच ते सहा मिनटं मी छान अलटीपलटी करून कारली शिजून घेतलेली आहेत. तर आता ही तयार झालेली आहेत, आपण काढून घ्यायची आहेत. गॅस बंद करूया. तयार झालेली आहेत आपली चटपटीत असे भरलेली कारली. तुम्ही प्रवासामध्ये तीन ते चार दिवस हे खाऊ शकता, नेऊन खराब नाही होणार. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुमची कशी झाली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.